नमस्कार मित्रांनो, आज बावीस मे, उद्या तेवीस मे. कमी दाबाच्या प्रभावामुळे, कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावामुळे आजही राज्यात जोरदार पावसाचा अलर्ट आहे. तसेच उद्या काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. राज्यात विविध भागात पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळत आहे. तसेच उन्हाचा चटका देखील पुन्हा वाढू लागला आहे. मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये जळगाव येथे उच्चांकी तापमान चौवेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अकोल्याला त्रेचाळीस पॉईंट दोन, ब्रह्मपुरीला बेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अनेक ठिकाणी तापमानाचा पारा होता तो चाळीस अंशाच्या पुढेच बघायला मिळाला. आजही महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये रात्री मध्यरात्री मुसळधार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज बावीस मे, उद्या तेवीस मे. आज आणि उद्या राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे आणि उद्या कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, तसेच कमी दाब कोणत्या परिसरामध्ये सरकण्याची शक्यता आहे. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. दक्षिण कोकणामध्ये सकाळपासूनच वातावरणात बदल राहणार आहे, तर दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, राजापूर, फोंडा तसेच इकडं साखरपा, मगजन या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. गारगोटी, कोल्हापूर, कोडोली, इस्लामपूर, कराड, पठाण या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच एकदम कडेचा दक्षिण परिसर, दक्षिण टोक, सावंतवाडी आसपासचा परिसर, राजापूर या परिसरामध्ये जोरदार तर काही काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस ढगांच्या गडगडाटासह विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो. पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर आज बावीस मेला वातावरणात बदल होईल, तर काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. पश्चिम पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण जसं की नंदुरबार, धुळे, जळगाव, नगर जिल्हा या परिसरामध्ये बघायला मिळेल. तुरळक परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे, बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील दुपारनंतर वातावरणात बदल होईल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण ढगाळ वातावरणामुळे काही काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर काही परिसरामध्ये आज वारे सुटण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये आजही उष्ण व दमट लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. इशाऱ्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला होताना बघायला मिळत आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जे काही जास्तीचं तापमान आहे ते चाळीस अंशाच्या पुढेच नोंदले गेले. हायेस्ट तापमान चौवेचाळीस चौवेचाळीसच्या पुढे देखील जाताना काही भागांमध्ये बघायला मिळाले.
इकडं बावीस मेला आज म्हणजेच आज अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता दुपारनंतर आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो बहुतांश भागामध्ये. शक्यता जी आहे ती नाहीच्या बरोबर. सर्वाधिक पावसाचा जोर आज राहणार आहे तो पुणे विभागातील सांगली, सातारा, कोल्हापूर, त्यामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तेवीस मेला काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. खूप जबरदस्त पावसाचा इशारा काही परिसराला आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता जो काही अरबी समुद्रातील कमी दाब आहे हा कमी दाब पूर्वेकडे सरकणार असल्यामुळे हा जो परिसर आहे राजापूर आसपासचा परिसर, एकदम कोल्हापूरचा आसपासचा पा भाग, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता हा परिसर गारगोटी, काटगाव, राधानगरी, बिद्री, मुरगुड, कापसी, निपाणी, फोंडा, इकडं गणबावडा तसेच संगरूल, पारोला, ज्योतिबा हिल या परिसरामध्ये खूप जबरदस्त पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हे वातावरण आपल्याला बनताना बघायला मिळेल. आसपासच्या परिसरामध्ये देखील बहुतांश भागामध्ये पुणे विभागामध्ये जसं की सोलापूर, पंढरपूर, सातारा या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. परंतु हा जो भाग आहे कोल्हापूर आणि आसपासचा परिसर या परिसरामध्ये खूप जबरदस्त वादळी पावसाची शक्यता आहे. नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आज मित्रांनो हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता, त्यामध्ये नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, मराठवाडा, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. अशा पद्धतीने मित्रांनो या सर्व भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण दुपारनंतर बघायला मिळेल. जास्त प्रमाणात ढगाळ वातावरण ठिकठिकाणीच असणार आहे. त्यामध्ये नाशिक विभाग आणि मराठवाड्याचा पूर्व प-, प-, पश्चिम परिसर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पुणे विभागात बहुतांश भागामध्ये दक्षिण आणि पश्चिम पट्ट्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. ही मित्रांनो आजची आणि उद्याची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.